शंभर फूट दीडशे रुपयामध्ये. ह्याच्यापेक्षा स्वस्त काय पाहिजे तुम्हाला?
पंद्रह सौ, दो हजार, दो हजार.
पाचशे पासून पागाची सुरुवात आहे. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे असा किंवा खेकडा म्हणा, मासे म्हणा, एकदा आतमध्ये शिरले की त्यांना एक्झिट पॉईंट भेटत नाही. पाऊस आला की आपल्या कोल्यांना, आगऱ्यांना लागते ती म्हणजे जालांची प्रिपरेशन. कारण म्हणा की चढणीचे मासे स्पेशली पकडण्यासाठी हा एक प्रकार जो आहे ना तो वापरला जातो. दीडशे रुपयापासून सुरुवात आहे, अडीचशे रुपयाला बघा मस्त आहे. पाग लागतंय कोणाला, बरेचसे जाले लागतात, तर मध्ये पण आहे, वेगवेगळ्या लहान मोठ्या साईज मध्ये पण आहे. आणि हा पंधरा फुटाचा पाग आहे आणि हा पागामध्ये प्रकार बघा. आणि ह्याच्यातला कोलबी सहजासहजी सुटत नाही. तीनशे रुपयाला एक आहे, मस्त नग आहे बघा, मस्त साईज मध्ये आहे. आणि कशी प्राइस आहे? प्राइस काय?
इसका प्राइस आपको आएगा बंडल.
अच्छा, एक किलोचा एक बंडल आहे. आणि बघायला गेलं तर खूप लांब जातं. स्पेशली पापलेट आणि पाला या दोन दोन गोष्टीसाठी वापरलं जातं. हे कस्टमाइज आहेत, रेडी आहेत. फुलचव मध्ये बघा,
ये ऑप्शन है,
फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये.
ऑप्शन
दीडशे रुपयापासून सुरुवात आहे, फक्त आणि फक्त दीडशे रुपयापासून तुम्हाला वन टाइम जर यूज असला तरी मच्छी जास्त घुसते याला. म्हणजे नमस्कार मंडळी, कसे सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शिर्के स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, पाऊस आला की आपल्या कोल्यांना, आगऱ्यांना लागते ती म्हणजे जालांची प्रिपरेशन. कारण बोटी बंद असतात आणि जाली लागतात. पण जाली आता कोणाला पाग लागतंय, कोणाला बरेचसे जाली लागतात. तर जाली बघायसाठी मी मंडळी आज आले ते म्हणजे मस्जिद बंदरमध्ये. आणि हा काथा बाजार आहे एरिया, इथे आपण आलोय. आणि जाल्यांचे स्पेशलिस्ट म्हणजे प्रत्येक व्हरायटीमध्ये प्रत्येक जे हवे तशी जर तुम्हाला जाली भेटणार आहे. तर मंडळी आपण सर्वात प्रथम ह्या दुकानामध्ये आहे, इथे आपण कसा जालीचा रेट आहे ते बघणार आहोत. आणि मंडळी सर्वात प्रथम आपण आता बघणार आहोत म्हणजे कंडाले. आपल्याकडे आमच्याकडे गुत्ते बोलतात आमच्या गावाकडे, कोण त्यांना बिस म्हणतं, बरेचसे प्रकार आहेत. आणि इथे बघा तुम्हाला जसे हवे त्या हे कस्टमाइज आहेत, रेडी आहेत. आणि दादा का काय काय याच्यामध्ये
ये कांडाली है,
कंडाली आहे. अच्छा, साईजमध्ये पण असते की कसं, म्हणजे वन टाइम यूज असतो की
वन टाइम के लिए ज़्यादा बेटर है.
म्हणजे मोस्टली असतात ना मंडळी वन टाइमसाठीच असतात. कसं म्हणजे काय पासून रेट सुरू आहे
रेट अपना डेढ़ सौ से स्टार्टिंग है,
बघा, स्वस्तमध्ये म्हणजे दीडशे में
डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ, तीन सौ ऐसा स्टार्टिंग प्राइस है. डेढ़ सौ रुपये स्टार्टिंग प्राइस,
दीडशे रुपये स्टार्टिंग प्राईस. म्हणजे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे जे हे वन टाइम यूज असतात, पण मच्छी जादा घुसत आहे ना इसमें. कारण बघा एक बारा बारीक म्हणजे बारा नंबरचा सूत आहे, तर मच्छी खूप जास्त येते. एक ते दोन time Thirty five M M म्हणजे बारा, आमच्याकडे बारा नंबर बोलतात.
thirty five M M.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे कशी, वन टाइम जर यूज असला तरी मच्छी जास्त घुसते याला.
और बाजू
म्हणजे मच्छी मावरा जर अटकला मला झालं वन टाइम यूज मध्ये आहे, पण मस्त मच्छी उठणार आहे. दुसरी गोष्ट अशी, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे, फक्त आणि फक्त दीडशे रुपयापासून तुम्हाला भेटणार.
ऐसा वसूल
लावायची झालं. आणि कितना फीट का रहता ये?
सौ फीट.
शंभर फूट, दीडशे रुपयामध्ये शंभर फूट. मावरं मारा. न- खाली अशी घुट हे असतात ना म- मिट्टी का, म्हणजे मातीचे मणी जे असतात ना, हे वजनासाठी हे वापरतात.
आम्ही मातीच्या मनी आहोत.
पण तुम्हाला मच्छी जास्त गुंतल ही कन्फर्मेशन असते, कारण बारीक बोलला तर मच्छी लगेच लागते. दुसरी गोष्ट, इथे कांडले झाल्या, पाक पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर इथं पाक दाखवतो किती फुटापासून किती फुटापर्यंत. आई, मस्त आहे. किती फूट आहे?
ये आठ फीट है,
आठ फूट. मंडळी पूर्ण
ये सात सौ पन्नास.
आठ फूट, फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये. मस्त आहे हा. नाही अं, जर रेतीवरती वगैरे वापरत असाल तर हा वापरा, मस्त साईज मध्ये आहे बघा, कसला भारी दिसतो बघा. आणि दुसरे एक अं, विणल्या मंडळी पाक वसन आहे ना,
हाँ वसन
वसनमध्ये पाक म्हणजे टिंबे जे आहेत ना ते व्यवस्थित मारून अं, पाक जो फुलतो म्हणजे बघा, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित वसन केलेलं आहे पाक.
ये वसन है,
हे बघू शकता बघा, प्रत्येक अं, ह्याच्यामध्ये तुम्हाला वसन केलेला पाक भेटेल. आणि आणि मंडळी पागामध्ये म्हणजे तुम्हाला पाच फुटापासून पाच फूट लेकर पूर्ण बारा, आता हा बारा फुटाचा आहे पूर्ण. आणि हा बघा आता इथं दाखवा, हा कलर मध्ये आहे, वसन केलेला पाग आहे.
ये बारह फीट का है,
इकडे बघा
ये दस फीट का है वसन पाग, एक नंबर धागे में दस फीट का, चौदह एम एम होल है.
एक नंबर आणि हा बघा हा
और ये एक नंबर धागे में बारह बारह फीट का है, अठारह एम एम.
बारा फूट अठरा एम एम, मस्त साईज मध्ये आहे. आणि अं, कशी प्राइस आहे? प्राइस काय?
इसका प्राइस आपको आएगा होलसेल में तेरह सौ रुपये का, और इसका आएगा चौदह सौ पचास ये रेड वाले का.
चौदाशे पन्नास. और कमी जादा होत आहे की नाही?
हाँ कम ज़्यादा हो जाएगा थोड़ा.
कमी भाव जर करत असाल तर कमी जास्त पण होतं. मंडळी बघा मस्त साईज मध्ये आहे पाक पण बघा, वेगवेगळे कलर मध्ये जसं कलर हवाय हे बघा, हे पण बघा मस्त आहे. नंतर तुम्हाला पाक फेकून पण दाखवीन मी थोड्या वेळाने की पाक किती किती जास्त फुलतोय तो. बघा मस्त साईज मध्ये आहे. कोणाला जर हवा असेल ना तर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. दुसरी गोष्ट असं, अं, आपका जो कार्ड है वो भी दीजिएगा. तुम्हाला जालं म्हणजे आपल्याला मच्छी पकडायसाठी मोठी पापलेटची जालं पासून सर्व वेगवेगळी जालं लागतात. ते इथे बघा, ही सर हे तर पापलेट ना पाच बोटी तेवीस एम एमचा आहे, पाच बोटी.
ये पाँच फुट के तेईस में तेईस नंबर धागे में
अं, कसा किलो आहे?
ये आपको फोर एट्टी पर के जी होलसेल
चारशे ऐंशी पर किलोला. आणि अं, तुम्ही दाखवतो बघा, स्पेशली पापलेट आणि पाला या दोन दोन गोष्टीसाठी वापरलं जातं हे. जर अं, कोणाला हवं असेल तर नक्की या. अं, अच्छा, एक किलोचा एक बंडल आहे आणि बघायला गेलं तर खूप लांब जातं.
का बंडल
तर अं, आपल्या हवं असेल तर तुम्हाला नक्की या, नक्की घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्सी आता नुसतं जाला घेऊन भेटत नाही, तर सुताचे बंडल असतात, जाडे जाडे मोठे मोठे सूत असतात, रस्से असतात चांगल्या, आमच्याकडे पागा म्हणतात ते आहे. तर तुम्हाला ही किती एम आहे?
डेढ़ एम एम.
दीड एम एम पासून, दीड एम एम पासून हार्डली बडा से बडा कितना?
सोलह में
सोळा एम एम पर्यंत, दीड एम एम पासून सोळा एम एम पर्यंत तुम्हाला सर्व रस्ते भेटणार आहे. रस्ते असे बंडलचे बंडल असतात आणि होलसेलमध्ये भेटेल. जर रिटेलमध्ये घेत असाल तर तुम्हाला थोडा महाग पडेल, पण होलसेलमध्ये घेताय तर तुम्हाला मस्त पडेल आणि प्राइस मस्त आहे, इन्क्लुडिंग तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी ह्याच्यावर मस्त करता येणार आहे.
ए सल्लू, ए सल्लू,
तर चला मंडळी, अजून बाकीचं पण तुम्हाला ते ते तुम्हाला दाखवतो.
इधर है।
काय मंडळी, नेट हवाय म्हणजे हे आमच्याकडे स्पेशली घोलवा, म्हणजे तुमच्याकडे एंड म्हणतात, कोण एरकंड म्हणतं, बरीचशी नावं आहेत. हे खेचण्यासाठी म्हणजे किनारपट्टीवर जी मासली असते किंवा खाडीच्या बाजूला जी मासली असते ती पकडण्या ओढून पकडण्यासाठी म्हणजे खेचत नेतात, हा त्याला आमच्याकडे एंडी पत्र म्हणतात. आणि ही जर हवा असेल तर हा मासा आहे, हा मासाचा जो घोलवा वापरला जातो. सध्या हा साडेचारशे रुपये किलो भावानी आहे आणि किलोला नाही नाही बघायला गेला तरी मस्त बसतो. आणि ह्याच्यातला कोलबी सहजासहजी सुटत नाही. अं, जर कोणाला हवा असेल ना तर हे पण घ्या, हे मस्त असतं. आणि ही हा मटेरियल बहुतेकांना माहिती नसेल की कशाचं कशाने गोलवा बनवतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे आपल्याकडे आहे ते म्हणजे ट्रॅप आहे. अं, खेकडा पकडण्यासाठी जो ट्रॅप वापरतात ना तो वाला ट्रॅप आहे. आणि हे बघा सिलेंडरमध्ये आहे, म्हणजे आता हल्ली हल्ली नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, तर त्यानुसार बघा हा जो ट्रॅप आहे ना यामध्ये कसा खेकडा येतो, म्हणजे आपण असा समु समुद्रात म्हणा खाडीमध्ये टाकलं ना, मधी इथे आहे ना आपण त्यांना घास लावला जातो मधी मधच्या बाजूला. ज्यावेळी तो येतो ना आतमध्ये इंटर केला, एकदा इंटर केला ना की तो अटकला जातो, तो पुन्हा कधी बाहेर येत नाही.
छोटा
आणि सहजासहजी मासे पण कधी कधी येतात, मच्छी मासे येतात, परत आपला खेकडे असतात ते येतात. अशा म्हणजे हे नवीन नवीन आधुनिक पद्धत आहे. हे जर पूर्वी काल जी पगोले होत्या त्या पगोल्या सोडून ह्या आधुनिक पद्धतमध्ये आहे, ह्या पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
ये जाएगा, ये अढ़ाई सौ,
आणि ह्या हे कसं आहे,
ये तीन सौ रुपये।
तीनशे रुपयाला एक आहे, मस्त नग आहे बघा, साईज पण बघा सिलेंड्रिक मध्ये. अं, इसमें व्हरायटी भी आती है ना वो छत्री जैसा वगैरह. म्हणजे आपल्याकडे जे पगोले असतात ना लोखंडाचे असतात बहुतेकांकडे, त्याचा प्रॉब्लेम कसा होतो, ज्यावेळी चिंबू म्हणजे पाण्यामध्ये राहून राहून ना हे गंजलं जातं, मग सतराला मांस बदला आणि बरेचशी आपल्याला खटाटोप करावा लागतो. पण मंडळी ही आहे ॲल्युमिनियमची. ॲक्च्युली कसं होतं, ॲल्युमिनियम हा सहजासहजी पाण्यामध्ये गंजत नाही आणि हे जास्त काळ टिकून राहतं आणि वन टाइम इन्व्हेस्टमध्ये तुमचा राहील. अं, ही पगोली म्हणजे खेकडे पकडण्यासाठी वापरलं जाते, इथे मधून त्याला चारा लावलं जातं. हे पण मस्त आहेत, हे पण तुम्हाला हवे असेल ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे सुद्धा मिळणार. आणि पावसाचा वेळ आला की ह्या सर्व आपल्याला गोष्टी गरजेच्या लागतात, कारण प्रिपरेशनचा टाइम असतो, नंतरला नंतरला आपण सर्व मासेमारीला वगैरे जातो, पण हे आता प्रिपरेशनचा टाइम आहे, हे आपल्याला गरजेचं आहे. मंडळी हा तर एक दुकान होता gupta fishing net या दुकानाचं नाव आहे आणि बऱ्याचशा बरेचसे लोक इथे येऊन घेऊन जातात. तर तुम्हाला मंडळी आपण पुढे पण दुकान बरेचसे आहेत त्याच्यापर्यंत जाऊन बघूया. तर चला अरे मंडळी इथे बघा नुसती पागाची भरमार आहे. पागामध्ये प्रकार बघा, हे तर याच्यामध्ये आहे बघा मोनोफिलामेंटमध्ये पण आहे, वेगवेगळ्या लहान मोठ्या साईजमध्ये पण आहे, इन्क्लुडिंग आहे बघा मस्त पाग आहे. अं, बघा मला क्या रेट है पॅक पागाचा, म्हणजे
हजार बारह सौ
पाचशे पासून पागाची सुरुवात आहे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे असा बाराशे हजारपर्यंत पण पाग आहेत, पंधराशे पर्यंत पाग आहेत. मोठ्यात मोठे घेतणार तर पंधराशे पण होतात. हा मोठा पाग आहे तर पंधराशे रुपयाला आहे. इससे भी बड़ा आता है कि ये लास्ट प्राइस है?
ये लास्ट बड़ा वो है
हाँ अच्छा, ये बघा, कितना कितना है ये?
पंद्रह फुट,
पंधरा फूट, पंधरा फूट, अच्छा दस फूट, हा दहा फुटाचा आहे.
दस फुट, दस फुट।
मागच्या दुकान बारा फुटाचा. ये कितने फुटाचा आहे? पंधरा फुट आहे. म्हणजे हा पंधरा फुटाचा पाग आहे. आणि हा बघा
है वो
डिस्क आहे ना डायरेक्ट.
और रस्सी उसमें लगा है, रस्सी।
म्हणजे मंडळी हा पाग आहे ना आपल्या पागासारखा खाली पॉकेट नसतो याला, डायरेक्ट शिसा असतात. पडला गोल की आपण जे वरनं खिसलं असा कौलत येतो. म्हणजे आपला पाग आहे ना याला असा हा एक पॉकेट असतो, त्याला मी जिला म्हणतो, इथं मावरा जातो तर डायरेक्ट ह्याच्यामध्ये जातो. पण ह्या पागाची वैशिष्ट्य असं आहे, हे बघा शिसा फक्त डायरेक्ट आहे, परत खिसला ना तर हा आतल्यात पॉकेट होतो. तर असे वेगवेगळे प्रकारमध्ये पाग तुम्हाला बघायला भेटतील. आणि पाचशे रुपयापासून सुरुवात होते आहे ते डायरेक्ट पंधराशे रुपये चांगले चांगले पाग आहेत. आणि मंडळी लहानच फाईन साईज बघा, हे साईज बघा, म्हणजे लिटरली माझा एक असा नख जातोय करंगळी. ह्या साईजापासून तुम्हाला एक कंडाली भेटते, म्हणजे जाला भेटते. ते बघा इथे ही बारीकच साईज आहे इथे, आणि इथे मोठे साईज आहे बघा. ही आहे जवळपास साडेतीन बुटी जाला आहे बघा, साडेतीन बुटी जाला आहे. एवढ्या प्राईजमध्ये भेटणार. तर वरती यांचा मेन गोडाऊन आहे, आपण वरती जाऊया, वरती काय कसा माल मटेरियल ते बघू. ते आपण आलो गुप्ताजीच्या दुकानामध्ये. हा त्यांचा दुकान वरचा गोडाऊन आहे, दुकान खाली आहे. पाग बघा मस्त मोठे मोठे साईज मध्ये पाग आहेत. कैसा आहे गुप्ताजी?
चौदाशे रुपयाला, चार किलो वेट आहे त्याला.
चौदाशे रुपये बघा, मस्त, चार किलो वेट सहित चौदाशे रुपये. आणि याच्यामध्ये लोखंडाचे शिसा असतात ना की
नाही, बीड आहे, बीड आहे, बीडाची आहे.
त्या बिडाचे आहेत. शिसा वेगळा असतो. हा बघा हा प्रकार वेगळा आहे, हा प्रकार मंडळी वेगळा आहे.
हा शिसा वेगळी.
हा शिसा नाही आहे तर हा बीड म्हणतो त्याला. शिसा जो असतो ना तो वजन असतो, वजनाला असतो. हा नॉर्मल आहे, त्याचा हा पर्यायी म्हणून त्याचा हा वापर केला जातो शिसाच्या जागी. आणि म्हणजे इथे जाला तुम्हाला ज्या प्रकारे हवे आहेत तर मच्छरदानीपासून म्हणजे जवला वगैरे पकडायला कशी मच्छरदानी लागते, मच्छरदानीपासून तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला सर्व भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढंच नाही तर बघा हा जो मटेरियल आहे ना सध्या आता हा ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण लोकांना कसं
ते थांबणार नाही, ते त्याचं लोक नाही. हा असं थांब.
मंडळी हा छत्री आहे बघा, हा मटेरियल असा आहे की बॉटमला हा जातो, इथे मध्ये घास टाकला जातो बघा, इकडं एका बाजूला मध्ये घास लावला जातो. तर खेकडा वगैरे आहे ना तो इकडं असं येतो, किंवा खेकडा म्हणा मासे म्हणा एकदा आतमध्ये शिरले की त्यांना एक्झिट पॉईंट भेटत नाही, मग याच्यामध्ये दाबले जातं. मग एकदाच जो आहे तो मटेरियल आपण इकडनं काढला जातो. आणि कसा आहे हा
अडीचशे रुपये.
अडीचशे.
अडीचशे रुपयाला बघा, मस्त आहे. जर तुम्ही हे पण ट्राय करत असाल नदीला म्हणा, समुद्राला म्हणा, खाडीला म्हणा, तुम्हाला जर हवा असेल, जेवणाची सोय जर करायची असेल तर एकदा नक्की या. जर म्हणजे नक्की एकदा हे पण सुद्धा ट्राय करा. हे ऑनलाईन सुद्धा मागवू शकता.
ऑनलाईन पण मागवू शकतो.
यांचा जो कार्ड आहे तुम्हाला माझ्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, गुप्ता फिशनेट सेंटर, म्हणजे हा त्यांचा जुना दुकान आहे पहिल्यापासून. आणि दोन भावंड आहेत, दो दोन भावंड आहेत ना तुम्ही?
हो हो.
दोन भावंड आहेत, दोन्ही भावंडांचं आहे दुकान आहे.
ही पागासाठी आहे. पागाला मांस भरपूर लोक घेतात ना, ते स्वतः बांधतात.
पागाला जे स्वतः घरी मांस बनवतात ना, ज्यांना पाग बनवायचा असतो, ह्या मोनोफिलामेंटच्या ह्याच्यामध्ये, तर हे सुद्धा लोक घेऊन जातात.
हा,
आणि मोस्टली बीच म्हणजे चौपाटी एरिया जिथे जास्त असतो त्या ठिकाणी हे सर्व जास्त वापरले जातात बघा, कारण जेणेकरून लोकांना सहजरित्या चौपाटीवरचे मासे पकडता येईल. आणि सध्या तरी ट्रेंडिंग म्हणजे आता ही तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही आहे कंडाल, आमच्याकडे याला बिसा म्हणतात. अं, कसा विषय माहिती आहे याचा, ही mostly one to two time use यूजमध्ये असतो. आणि सुरुवात काय कंडाल आपल्याकडे दीडशे रुपयापासून सुरुवात आहे मंडळी.
दीडशे रुपयाला.
आणि किती फूट आहे?
शंभर फीट असणार, शंभर फीट.
शंभर फूट, दीडशे रुपयामध्ये. ह्याच्यापेक्षा स्वस्त काय पाहिजे तुम्हाला? आणि हाईट किती असेल याची?
तीन चार फीट
तीन फूट, तीन फूट म्हणजे तीन फूट चार फूट हाईट असणार. तुम्हाला खाडीला लावायचा असेल, तलात लावायचा असेल, नदीला लावायचा असेल, तुम्हाला सहज भेटणार.
साईजवर आहे.
फक्त one to two time use होऊ शकतात, कारण मांस बारीक आहे, पण मच्छी याला खूप गुंतते. कारण ज्यावेळी मांस बारीक असतो ना मंडळी, मच्छी सहजपणे गुंतली जाते आणि खूप जास्त प्रमाणात गुंतली, म्हणजे तुमचा पैसा जो आहे तो डायरेक्ट वसूल होईल. एवढंच नाही तर फिशिंग टॅकल्स पण आहेत आपले, टॅकल्स आहेत, रॉड्स आहेत, ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे रॉड्स बघा, वेगवेगळे लूर्स आहेत. अं, हे जे आहेत ना स्पेशली वापरले जातात ते म्हणजे गोड्या गोड्या पाण्यामध्ये मरल्स वगैरे पकडण्यासाठी हे वापरले जातात.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की इथे बघा, अं, हे जे लूर्स आहेत ना बघा, हाय क्वालिटी प्रोफेशनल लूर्स आहेत. हे पण तुम्ही जर अँगलर असाल, ॲज अ अँगलर, तर, तर तुम्ही ट्राय करा. आपल्याकडे आपण अँगलिंग थोडं कमी करतो, कारण आपल्याकडे जाळीचा धंदा एवढा आहे, तर आपल्याकडे अँगलिंगला टाईम कमी असते. पण आपण लवकरच अँगलिंगची सुद्धा व्हिडिओ आपल्या ह्याच्यामध्ये येणार आहे. रपाला सुद्धा आहेत आपल्याकडे बरेचसे, हे बघा. आणि मंडळी आसू म्हणजे आम-, मी माझी एक जुनी व्हिडिओ आहे एक वर्षाआधीची, कोकणातील पारंपरिक मासेमारी, त्यामध्ये आसू हा एक प्रकार होता.
हम्म.
म्हणजे हातामध्ये जो काटे असतात इथे तीन, म्हणजे एक अशी तीन ट्रायंगलमध्ये काठी असते आणि तिला हा लावला जातो, जेणेकरून जे झोलणं म्हणतात आमच्याकडे, झोलासाठी घेऊन जातात ना, त्यामध्ये हा वापरला जातो. आणि मस्त असं याच्यामध्ये मावरा जो आहे ना मस्त गुंततो याला, अं, ह्या बाजूला मावरा येऊन जमा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पागडी, म्हणजे कोकणामध्ये जवळ म्हणजे बघा जवळजवळ मा-, मारले जाणारा हा प्रकार आहे. म्हणजे हे बघा डायरेक्ट फेकतात आणि मस्तपणे त्यांना नदीच्या बाजूला म्हणा की चढणीचे मासे स्पेशली पकडण्यासाठी हा एक प्रकार जो आहे ना तो वापरला जातो.
हम्म.
जालांचे तुम्हाला विशिष्ट प्रकार तुम्हाला इथं बघायला भेटणार आहेत. मंडळी मोठे माशांसाठी हे बघा ही जी रस हा जो सूत आहे ना हा मजबूत याला जास्त असते, पण ह्याला प्रॉब्लेम असा येतो की दगडात पकडणं हा जास्त अटकतो. पण मोठं मासा स्पेशली आता ह्याच्यामध्ये चार बोटीपासून ते आठ बोटी बारा बोटीपर्यंत पण असतात. वा आणि पाकटासाठी स्पेशली मोठे मोठे असतात. पाकट वगैरे कोणाला जर मारायला असेल तर स्पेशली ह्या ह्यातली जाळी वापरली जाते. दुसरी गोष्ट बघा, लाईन्स आहेत, तुम्हाला लाईन्स वगैरे गरवण्याच्या लाईन्स वगैरे मिळणार. सध्या म्हणजे काम जास्त असतात, त्यामुळे कसं होतं की ह्या ज्या वस्तू आहेत ना तर ऑल इंडिया डिलिव्हरी तर स्वतः करतात, पण काय होतं थोडा वेळ लागतो. तुम्हाला जी गोष्ट आवडते, माझ्या व्हिडिओमध्ये जी गोष्ट आवडली असेल स्क्रीनशॉट काढा, दादांचा नंबर आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे, आणि जर व्हिडिओ आधी बघितला असेल तर त्यांचा मी कार्डसुद्धा दिलेला आहे, बिझनेस कार्ड, तर त्याच्यामध्ये सुद्धा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. जर फोन नाही उचलला तर तुम्ही मेसेज त्यांना व्हॉट्सअपला करा, तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्हाला नक्की मिळणार.
टाकून द्या हो मेसेज.
मंडळी तुम्हाला गळी म्हणजे आपलं आता कसं पाऊस आला की गरवणीचा सीझन चालू होतं, लोक गरवायला जातात. गरवायला म्हणजे गळ टाकायला, आमच्याकडे गरवणे म्हणतात. आणि तुम्हाला जे ज्या साईजमध्ये तुम्हाला गळी हव्यात ते तुम्हाला मिळणार आहे. बघा मस्त साईज आहे. दादा कसा बॉक्स आहे?
शंभरला आहे, दीडशेला आहे, साईजवर आहे.
शंभर रुपयापासून बॉक्स चालू होतात आणि शंभर पीस असतात ना, पीस बघा शंभर पीस आहेत.
हम्म. शंभर पीस आहे.
तर तुम्हाला हे ह्या जर हवे असतील ना तरी या. आणि उलट हे गोष्टी म्हणजे तुम्ही जर सिंगल घेताय त्यापेक्षा तुम्हाला शंभर रुपयाचा डायरेक्ट बॉक्स तुम्हाला खूप चांगला पडणार. आणि दुसरी गोष्ट अशी की हे बघा आपल्याला मच्छी म्हणजे मच्छी जाल आपल्याला शिवण्यासाठी सूत लागतं, तुम्हाला सूत सुद्धा मिळणार आहे. सूतच एवढंच नाही, मोनोफिलामेंट लाईनिंग आहेत, लाईन्स वगैरे आहेत, तुम्हाला ब्रेडेड लाईन्स आहेत, सर्व तुम्हाला इथे मिळणार आहेत. फिशिंग रॉड्स आहेत, जेवढं काय आहे ना सर्व तुम्हाला इथे मिळणार आहे मिळणार आहे. जर आवडले व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा आपल्या कोळी मित्र किंवा आगरी मित्र, गाबीत खारवी ज्यांना कोणाला इथे यायचं आहे किंवा बघायचं आहे व्हिडिओ त्यांना पाठवा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये सहभागी व्हायला नक्की विसरू नका. मंडळी तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.